आता सविस्तर बातम्या. रेकॉर्ड असूनही नोंदी शोधल्या जात नाही याबाबत शंभूराजे यांच्यासोबत बोलणे झाले. नोंदी शोधण्याकरिता मनुष्यबळ वाढवून देऊ, अभ्यासकही वाढवून देऊ, काही दस्ताऐवज असून सुद्धा शोधले जात नाही तेही शोधून काढू, याबरोबरच व्हॅलिडिटीवर देखील चर्चा करण्यात आली. या सर्व विषयांना उद्या होणाऱ्या कॅबिनेट मीटिंगमध्ये घेणार असल्याचे शंभूराजे यांनी या संवादात स्पष्ट केल्याचे मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आरक्षणाच्याच विषयात सगळे सोयऱ्यांच्या बाबतची बी चर्चा केली की त्यांनी सांगितलं काल आम्ही बैठक घेतली. शंभूराजे साहेबांचाही फोन आला होता, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की किती छाननी झाली, सहा साडेसहा लाख यांची झाली, थोडी राहिली. बहुतेक ते दोन चार दिवसात तो विषय होऊन जायचा सगळ्या सोयऱ्यांच्या छाननीच्या बाबतच्या आलेल्या हरकतीच्या बाबतचा हे एकूण ते दिसतंय. त्याच्यात हैदराबादच्या विषयाआधी त्यांनी सांगितलं की सी एम साहेब आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्याशी बोलले, आम्ही तेही तातडीने घेतो, वेळ पडलं तर आमचंही एक शिष्टमंडळ तिकडे जाणार. मला जे अपेक्षित होतं की आणखी नोंदी शोधल्या पाहिजेत सगळ्या सोयऱ्याचं तर ते तर करणंच गरजेचं आहे, पण नोंदी शोधल्या पाहिजे. तर त्यांनी सांगितलं आता तिला आणखी मुदत वाढ देऊ शिंदे समितीला. शंभूराजे साहेबही फोनवर तसं बोलले की तिला वाढ देऊन मनुष्यबळही वाढवतो, अभ्यासकही वाढवतो त्यामधले, आणि सगळे दस्तावेजही शोधायला होतो की काही काही शोधले जात नाहीत असून सुद्धा रेकॉर्ड तपासले जात नाहीत. त्याबाबत व्हॅलिडिटीचा एक विषय होता, तोही घेतला, तोही त्यांनी आता आम्ही सकाळ सूचना दिल्यात म्हणले की ते ताबडतोब करून घ्या. त्या सगळ्या आरक्षणाच्याच विषयावरती मी तर आता आपण साक्षीदार होता, त्यामुळे त्याच्यावरती जास्त बोललो. मला त्यात
शंभूराजेंशी नेमकं काय बोलणं झालं?
की हे जे आत्ता सांगितलं मी तुम्हाला की व्हॅलिडिटी लवकरच दिलं जात नाही, जाणून बुजून अडवणूक केली जाते. रेकॉर्ड असून सुद्धा काही अधिकारी जाणून बुजून जिल्ह्या जिल्ह्यात Maharashtra भर तपासत नाहीत. Maharashtra तल्या कित्येक तरी जिल्ह्यात असं सुरू आहे, जसं की सोलापूर असन, कोल्हापूर असन, सातारा असन, सिंधुदुर्गाचा पट्टा असन, शोधलं जात नाही जाणून बुजून. पुण्याचा काही भाग असन, काही विदर्भामधले जिल्हे आहेत की काही जळगावकडं काही थोडे काही राहिलेले आहेत, नागपूर यवतमाळच्या साईड त्या पट्ट्याकडं हे हे शोधलं जात नाही मराठवाडा. मग त्यांनी सांगितलं की त्याही सूचना आम्ही दिल्या, पण मनुष्यबळ कमी पडतं हे लय महत्वाचं आहे, अभ्यासक कमी पडते हे पण महत्वाचं आहे. आणि शिंदे समितीने काम केलं तर खूप काही नोंदी आहेत, खूप काही रेकॉर्ड आहेत असे की ते सापडू शकते. जसं की देवस्थानाकडे येत ते ग्राह्य धरले पाहिजे, जसं की त्र्यंबकेश्वरला बावीस खोल्या सापडल्या होत्या पुरावे, हे असे सुद्धा, तर ते नुसतं कागदावर नको राहायला, ते प्रत्यक्षात उतरणं गरजेचं आहे. त्याबाबतही चर्चा झाली, त्यांनी सांगितलं सूचना दिल्यात आणि उद्याच्या कॅबिनेटमध्ये हे आम्ही सगळे विषय आता घेणार.
मंगळवारी जी कॅबिनेटची मिटिंग होणार आहे त्यामध्ये स्पेसिफिक हा विषय चर्चेला जाणार आहे. सगळे सोयरेचा, त्याचबरोबर कुणबींच्या नोंदी संदर्भात
हो, असं म्हणले ते. उद्या सगळे विषय घेणार आहेत, रेकॉर्ड मागून घेणार आहेत, केसेसबद्दलचाही रेकॉर्ड मागून घेणार आहेत. हे सगळं ज्या ज्या आहेत. आणि त्याच्यानंतर चार ते पाच दिवसात तुम्हालाही त्याची पूर्ण माहिती, म्हणजे काय म्हणू त्याला, काहीतरी शब्द वापरला पाहिजे इंग्लिशमध्ये, म्हणजे ते मला देणार लेखी माहिती समजा की इतकं आतापर्यंत ह्या सहा सात दिवसात मी काम केलंय आणि मी कंटिन्यू करणार आहे.
अपडेट.
आणि त्यांचा प्रामाणिकपणा राजे साहेबांनी ते फोनवरती दाखवला आणि ते सत्य वाटलं.
ओके, धन्यवाद.